खरं तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये हा जो काही बिनविरोधाचा धडाका लावला आहे, याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या टेक्निकली बघायला गेलं तर ज्याच्यामध्ये जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत यांनी बऱ्यापैकी या सत्ताधाऱ्यांना समर्थन देऊन काही ठिकाणी त्यांच्या फेवरमध्ये काही निकाल दिलेले आहेत. ज्यामध्ये एक फॉर्म आम्ही असा पाहतोय 26 कमध्ये, प्रभाग क्रमांक 26 कमध्ये, ज्याच्यामध्ये एक तुम्ही बघाल इकडे तर तिथे हा रकाना हा भरलेला नाही आहे. हा टेक्निकली हा जो फॉर्म आहे हा फॉर्म वैध कसा झाला याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहतं. तर आम्ही ज्यावेळेला याची थोडीशी माहिती घेतली तर तिथे कुठलाही उमेदवार समोर नव्हता, त्याच्यामुळं हा खरं तर हा जो फॉर्म आहे हा फॉर्म निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अवैध घोषित करून ही निवडणूक पुन्हा घेण्याची तरतूद करायला हवी होती, परंतु तसं न करता कोणीही या ठिकाणी उमेदवार नसल्याने या उमेदवाराला त्यांनी डायरेक्ट बिनविरोध घोषित केलं. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये या सत्ताधाऱ्यांनी बळाचा बलाचा वापर करून ज्या काही गोष्टी सुरू आहेत या अत्यंत निषेधार्ह आहेत. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या सर्व गोष्टीचा निषेध व्यक्त करतो.